हाय हॅलो नमस्कार, मी मीनाक्षी. आज आपण कोल्हापुरातली साधी सरळ मिसळपाव बनवणार आहे. तर इथे बघा, इथं मी मोड आलेले कडधान्य रात्री भिजायला टाकले होते, सकाळी परत बांधून ठेवले होते कपड्यामध्ये, तर चांगले मोड आले त्याला. इथे लसूण घेतला मी ठेचून, कढीपत्ता, कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतलेला आहे. इथं जिरीला चांगली तडतड तळून द्यायची, चांगली जिरं टाकायचं थोडंसं, कारण का मला तर सुकीच भाजी करायची होती. पण मुलगा बोलला की मम्मी चिवडा पण आहे तर मिसळ बनव, मी येता येता क्लासवरून येता येता पाव घेऊन येतो. तो काय पाव त्याला उशीर झाला याला क्लासमधून, मग त्याने काय पाव आणले, पण तोपर्यंत मी निघून गेले ऑफिसला. मग दुपारी तो आला असेल तर त्यांनी खाल्ले असेल नंतर ना, पण मी बनवून गेले होते. पण मला नंतर ना हे ते रेसिपीसाठी पावच नव्हते. म्हटलं जाऊ दे आता पाव नाही तर आपण आता असंच बनवूया म्हटलं कट. मग इथे हा कांदा आणि टोमॅटो आहे ना, जास्त पण नाही परतून घ्यायचे तेलामध्ये, थोडेसे असेच ठेवायचे. इथे आपलं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. छान झालेला कट एकदम. आणि 2 मिनटं आपण झाकून घेऊया, थोडंसं वाफलेलं जरासं. हे बघा थोडंसं वाफवलं आहे आपलं कांदा आणि टोमॅटो. आता ह्याच्यात आपण आहे ना मसाले टाकून घेऊया. साधेच आपले मी घरचे मसाले वापरलेत, कारण का माझा बनवण्याचा उद्देशच नव्हता की आज मिसळपाव बनवायचे म्हणून, सुकी भाजीच करणार होते आणि चपाती. तर ह्याच्यामध्ये थोडी हळद टाकून घेतले, हिंग आणि आपला घरचाच मसाला वापरलेला आहे मी इथे. आणि ह्याला वाटण काय नाही केलं मी, सुकं खोबरं थोडंसं आणि लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेतली आहे. ह्याला मी आता गरम मसालाच नाही वापरला, कारण का ह्याला ताजा गरम मसाला छान लागतो मिसळपावला. धने, दालचिनी, लवंग, मिरं हे असं भाजून घ्यायचं, मग ते छान वाटतं. इथे मी थोडासा पावभाजीचा मसाला टाकला, तर म्हटलं भाजीला आपल्या चांगला फ्लेवर येईल जरासा. पण छान झालेली भाजी. मी थोडासा कट आणि चिवडा टाकून खाऊन गेले. म्हणलं आज हाफ डे आहे तर मी लवकर येईल म्हटलं घरी. हे बघा, हे मोड छान आलेत. आणि असं मिक्स डाळीची पण आमटी खूप छान होते, सुकी भाजी पण खूप छान होते याची डब्याला टिफिनसाठी आपल्याला. हे काय ह्याच्यामध्ये सुकं खोबरं थोडंसं होतं, खोबरं पण किसून ठेवलेलं, तेच खोबरं, लसूण आणि कोथिंबीर मिक्सरला बारीक करून घेतले फटाफट. म्हटलं केलं तर रेसिपी तरी बनवते. बोलला मम्मी कशाला बनवते, शूट कशाला करते, नंतर तू बनव चांगली रेसिपी. म्हटलं असू दे आता बनवते म्हटलं, तू लवकर ये म्हटलं क्लासवरून पाव घेऊन लवकर. तर तो काय आलाच नाही.
त्याला झाला उशीर यायला क्लासमधून. हे बघा गरम पाणी टाकून घेतलं याच्यामध्ये. गरम पाण्याने काय होतं, कडधान्य ना लवकर शिजतं आणि थंड पाणी टाकलं ना तर मग ते आपले कडधान्य असे दांडरल्यागत होतात, लवकर शिजत नाही आहेत. आता हे 5 मिनटात त्याला उकळी आली की बारीक गॅसवरती असं झाकून ठेवायचं, मग मस्त तरी येते त्याला. तर आम्हाला तर असं काय जास्त तरीवाला आवडत नाही आहे, पण जेवढी आपलं मसाला वगैरे टाकतो त्याची आपली नॉर्मल तरी येते, तेच आम्हाला छान वाटतं. असं जास्त तरीवाला पण काय चांगलं नाही खायला. हे बघा तरी पण आपले बघा चांगली तरी आलेली, कमीच तेल वापरलेले, मसाले पण कमीच वापरलेले, कारण का एकाच टायमाला बनवायचे होते, संध्याकाळी कोण खात नाही. मग मी तरी अजून थोडीशी पातळ पाहिजे होते आपल्याला पावसोबत खायला. पण इथे घेतलं मी चिवडा, कोथिंबीर, कांदा, लिंबू. आणि हे बघा कट कशी झाली आपली मिसळ. पाव नाही आहेत तर मी याच्याबरोबरच खाल्लं आणि गेले ऑफिसला निघून.